मित्रांनो नमस्कार, मी प्रशांत गुरव konkanighar या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण एक मोठा असा या ठिकाणी farmhouse, मोठी अशी बाग या ठिकाणी पाहणार आहोत. आजची आपली ही बाग या ठिकाणी तुमच्यासाठी खास उपलब्ध झाली आहे. तुम्ही जर मोठी बाग शोधत असाल तर नक्कीच हा प्लॉट तुमच्यासाठी आहे. पूर्ण प्लॉटची माहिती घेण्यापूर्वी तुम्ही konkanighar या चॅनलवर नवीन असाल तर चॅनल आताच सबस्क्राईब करा, म्हणजे येणारे सर्व प्रॉपर्टीचे व्हिडिओ आपल्या चॅनलच्या माध्यमातून या ठिकाणी तुम्हाला पाहता येतील. मित्रांनो, तसेच नोटिफिकेशन बेल क्लिक करायला विसरू नका, म्हणजेच येणाऱ्या सर्व प्रॉपर्टीचे व्हिडिओचे अपडेट हे तुम्हाला मिळून जाणार आहेत. तर मित्रांनो, रत्नागिरी जिल्ह्यातील सुंदर अशी चौतीस एकरची ही आंबा काजूची बाग तुमच्यासाठी घेऊन आलो आहे. तसेच मोठा बंगलो आजच्या आपल्या या प्लॉटमध्ये तुम्हाला मिळून जाणार आहे. टोटल चौतीस एकरमध्ये तुम्हाला या ठिकाणी साधारणतः एक तीस एकरला या ठिकाणी सुंदर अशी लागवड झालेला हा प्लॉट तुम्हाला पाहायला मिळेल. साधारणतः आजच्या आपल्या प्लॉटमध्ये एक पंधराशे काजू तुम्हाला पाहायला मिळतील, तर शंभर सव्वाशे मोठमोठे हापूसचे कलमे तुम्हाला आजच्या प्लॉटमध्ये पाहायला मिळतील. आजच्या आपल्या प्लॉटमध्ये तुम्हाला या ठिकाणी सर्व प्रकारची फळझाडे पाहायला मिळतील. फणस असेल, फणसाची साधारणतः एक चाळीस ते पन्नास झाडे, तसेच तुम्हाला या ठिकाणी नारळाची एक पंचवीस चाळीस झाडे तुम्हाला पाहायला मिळतील. आजच्या आपल्या प्लॉटमध्ये तुम्हाला कोकम असेल, शेवगा असेल, जांभूळ असेल इत्यादी प्रकारची फळझाडे तुम्हाला आपल्या प्लॉटमध्ये सर्व फळझाडे प्लॉटमध्ये मिळणार आहेत. मित्रांनो, आजचा आपला प्लॉट चौतीस एकरचा असून यामध्ये तुम्हाला साधारणतः अठ्ठावीस ते तीस एकर पूर्ण सपाट मैदान आणि मातीचा प्लॉट तुम्हाला मिळणार आहे. टोटल प्लॉट हा मातीचा आहे, पण ह्यामध्ये थोडासा एक दोन तीन एकर तुम्हाला सायसली उतार नजरेला भासेल एवढा उतार मिळेल. बाकी सर्व टेबल मैदान हा प्लॉट तुम्हाला पाहायला मिळेल. सध्याला या ठिकाणी भरपूर असं उत्पन्न देणारी ही बाग आहे. फणस आपल्या प्लॉटमध्ये भरपूर आता लागलेले आहेत, काजू भरपूर लागले आहेत, आंबा लागलेला आहे. उत्पन्न देणारी तुम्ही मोठी बाग जर शोधत असाल तर नक्कीच या बागेला तुम्ही भेट देऊ शकता. मित्रांनो, आजची आपली ही बाग स्टेट हायवेवरून फक्त पन्नास मीटरच्या अंतरावरती तुम्हाला मिळून जाणार आहे. भरघोस उत्पन्न देणारी आणि पूर्ण मातीची सपाट जमीन तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे. आजच्या आपल्या प्लॉटमध्ये तुम्हाला तीन विहिरी मिळणार आहेत. भरपूर असं पाणी या ठिकाणी उपलब्ध आहे आणि अंतर्गत सर्व प्रकारची फळझाडे या ठिकाणी लावलेली आहेत. शेतघरही आजच्या आपल्या प्लॉटमध्ये तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे. एक बंगलो, एक शेतघर या ठिकाणी मिळणार आहे. सपाट जमीन आहे आणि पूर्ण डेव्हलप सुंदर अशी प्लॅनिंगनी डेव्हलप केलेली ही बाग तुम्हाला पाहायला मिळते. आजच्या आपल्या बागेत तुम्हाला आंबे लागलेले पाहायला मिळतील, फणस लागलेले पाहायला मिळतील, काजू आता या ठिकाणी लागलेत, काजू आता तयार झालेत. तर मित्रांनो, उत्पन्न देणारे मोठा असा farmhouse तुम्ही सर्व फ-, कोकणी फळझाडं लागलेला farmhouse जर शोधत असाल तर नक्कीच या प्लॉटला तुम्ही भेट देऊ शकता.
मित्रांनो, आजच्या आपल्या प्लॉटपासून तुम्हाला रेल्वे स्टेशनही जवळपास मिळणार आहे. तसेच मुंबई गोवा हायवेही तुम्हाला साधारणतः चार पाच किलोमीटरच्या अंतरावरती मिळणार आहे. तसेच बाजारपेठही तुम्हाला आजच्या प्लॉटपासून पाच सहा किलोमीटरच्या अंतरावरती मिळणार आहे. कनेक्टिव्हिटी अत्यंत सुंदर आहे. तसेच गावची बाजारपेठ तुम्हाला दीड ते दोन किलोमीटरच्या अंतरावरती मिळणार आहे, जिथं सर्व प्रकारची तुम्हाला दुकानं पाहायला मिळतील. किराणा माल असेल, तुम्हाला त्या ठिकाणी वैद्यकीय सुविधा असतील किंवा इलेक्ट्रिशियन असेल, सलून असेल, हार्डवेअर असेल, हे सर्व प्रकारची तुम्हाला दुकानं ह्या ठिकाणी पंचक्रोशीची बाजारपेठ पाहायला मिळते. तसेच मित्रांनो, वाडी वस्ती आपल्या प्लॉटपासून साधारणतः एक दोनशे तीनशे मीटरच्या अंतरावरती तुम्हाला पाहायला मिळणार आहे. आजूबाजूला तुम्ही पाहिलात तर मोठमोठे farmhouse तुम्हाला पाहायला मिळतील. मित्रांनो, अंतर्गत पिकाचा जर तुम्ही उपयोग करणार असाल तर तुम्ही या ठिकाणी ड्रॅगन फ्रूट असतील, कलिंगड लागवड असेल, भाजीपाला असेल, या सर्व प्रकारची तुम्ही ह्या ठिकाणी लागवड करून अंतर्गत पिकातूनही भरघोस उत्पन्न तुम्ही घेऊ शकता. असा प्लॉट आहे. सध्या या ठिकाणी तुम्हाला जर पाहायचं असेल तर भरघोस असं उत्पन्न आजच्या प्लॉटमध्ये उपलब्ध आहे. सध्या यामध्ये काजूपासून, फणसपासून, आंबा आणि नारळपासून भरघोस असं उत्पन्न या ठिकाणी घेतलं जातं. मित्रांनो, आजची आपली जमीन टायटल क्लिअर म्हणजे वर्ग एकची जमीन आहे. स्वतंत्र सातबारे असणारी, स्वतंत्र नकाशा असणारी आणि सलग जमीन आहे. चौतीस एकरचा प्लॉट आहे. नक्कीच तुम्हाला हा प्लॉट आवडणार आहे. रिसेल प्लॉट असल्यामुळे कुठल्याही प्रकारची कोणतीही अडचण तुम्हाला हा प्लॉट खरेदी करण्यासाठी या ठिकाणी येणार नाही. तसेच मित्रांनो, स्वतंत्र रस्ता या ठिकाणी प्लॉटला घेतलेला आहे. अधिकृत रस्ता तुम्हाला आजच्या प्लॉटला या ठिकाणी मिळणार आहे. स्टेट हायवेपासून जवळ हा तुम्हाला farmhouse या ठिकाणी मिळणार आहे. आजच्या आपल्या प्लॉटची तुम्ही किमतीचा विचार केला तर प्रति एकर वीस लाख रुपये या ठिकाणी मालकांनी आपल्या जमिनीची किंमत सांगितली आहे. या ठिकाणी थोडंफार कमी जास्त करून हा व्यवहार पूर्ण करून दिला जाईल. मित्रांनो, पाण्यासाठी मोठमोठ्या टाक्या या प्लॉटमध्ये बसवण्यात आलेल्या आहेत. ठिबक सिंचनाचाही वापर पूर्वी ह्या प्लॉटमध्ये केला जायचा. अंतर्गत पिकांसाठी या पाण्याचा वापर तुम्ही करू शकता. तीन विहिरी आहेत, त्या पाण्याचा वापर तुम्ही करून अंतर्गत पिकंही या ठिकाणी तुम्ही घेऊ शकता. तर मित्रांनो, हा चौतीस एकरचा farmhouse तुम्हाला पाहायचा असेल तर आमच्या दिलेल्या कॉन्टॅक्ट नंबरला या ठिकाणी कॉन्टॅक्ट करून तुम्ही या प्लॉटला भेट देऊ शकता. मोठा farmhouse तुम्हाला पाहिजे असेल किंवा तुम्ही फॅमिलीमध्ये किंवा मित्रपरिवारांमध्ये एकत्र जर तुम्हाला असा farmhouse घ्यायचा असेल तर तुम्ही हा घेऊ शकता. तर मित्रांनो, konkanighar या चॅनलवरचे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर त्यांना लाईक करा, आपल्या भरपूर मित्रपरिवारांमध्ये ते शेअर करा, जेणेकरून त्यांनाही अशा सुंदर प्रॉपर्टी आमच्या चॅनलच्या माध्यमातून पाहता येतील आणि तेही परचेस करू शकतात. तर मित्रांनो, पुन्हा भेटू अशीच नवीन कोरी प्रॉपर्टी घेऊन तुमच्यासाठी तुमच्या आवडत्या आणि हक्काच्या चॅनलवर म्हणजेच konkanighar या चॅनलवर. तुर्तास तुमची रजा घेतो. धन्यवाद.